जामखेडचा आपला दवाखाना सलाईनवर, एक महिन्यापासून डॉक्टरच नसल्यानं होत आहे रुग्णांचे हाल. आर्थिक खर्च करून सुरू केलेला आपला दवाखाना बनला शोभेची वस्तू. जामखेड शहरात शासनाच्या वतीनं सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत मोठा खर्च करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात आला. मात्र या ठिकाणी गेल्या एक महिन्यापासून डॉक्टरच नसल्यानं हा दवाखाना सलाईनवर आहे. परिणामी डॉक्टर उपलब्ध नसल्यानं रुग्णांची हेळसांड होतीय. ग्रामीण तसंच शहरी भागातील गोरगरीब रुग्णांना आरोग्यसेवा मिळावी यासाठी आपला दवाखाना ही संकल्पना अंमलात आणण्यात आली. या ठिकाणी प्राथमिक उपचार मोफत मिळत असल्यानं त्याचा लाभ रुग्णांना मिळू लागला. परंतु या दवाखान्याच्या वेळेत बदल करण्याची मागणी रुग्ण करतायत, कारण हा दवाखाना दुपारी दोन वाजता सुरू होतो. त्यामुळं ग्रामीण भागातील रुग्णांना त्यांची सेवा मिळत नाही. असाच प्रकार आज सकाळी पाहावयास मिळाला. जामखेड शहरातील एका दिव्यांग बांधवाला उपचारासाठी प्रहारचे तालुका अध्यक्ष नयूमभाई शेख हे आपला दवाखाना या ठिकाणी घेऊन गेले. त्या ठिकाणी कोणीही कर्मचारी उपलब्ध नव्हते. दूरध्वनीवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी कोणताही प्रतिसाद त्यांना मिळत नाही. त्यामुळं दिव्यांग बांधव शेख यांनी या ठिकाणी बोलताना तीव्र नाराजी व्यक्त केली. एकतर दिव्यांगांना उपचार घेण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागतंय, कसंबसं कोणाच्या तरी मदतीनं या ठिकाणी गेलं तर उपचारासाठी डॉक्टर नाही, त्यामुळे यावर मार्ग काढावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
दत्तात्रय रामभाऊ क्षीरसागर. मी राहतो लक्ष्मीबाई चौकात. त्याच्यानंतर माझं हे प्रेम ट्युमर मला झाल्याला दहा वर्ष झाले, तो परमेश्वराने नीट केला, पण आता दिसत नाही. त्यासाठी माझं ऑपरेशन आहे, त्यासाठी पैसे कमी होते, मला ते पाहिजे. मी शुक्रवारपासून चकरा मारतो.
स्वतःच्या क्रमांक
ठीक आहे, इथं शनिवारी बी आलो होतो, लॉक होतं, पण त्यांना फोन केला तर उचलीत बी नाही. बरं, मला यायला शंभर रुपये तरी मला कोण देतं? बस घरचा जागीर, काय उपयोग आहे त्याचा सांगा.
कोणी आणलं?
मला आणलं यांनी, आमच्या अध्यक्षाने आणलं, नवीन बहिणी सुभेदाराने. त्यांना फोन केला, म्हणलं मला घेऊन जावा, माझ्याकडे आता पैसेच नाही. म्हणलं आलो मी, चला म्हणलं येतो मी. मग त्यांनी मला इथं आणलं.
यावेळी शेख यांचं देखील भाषण झालं. आपला दवाखाना म्हणून गाजावाजा करत फक्त बोर्ड लावले, जाहिरातीसाठी मोठा खर्च केला, परंतु प्रत्यक्षात इथं कसलीही सुविधा नाही. सद्यस्थिती अशी आहे. त्यामुळं संबंधित विभागानं लक्ष घालून ताबडतोब रुग्णसेवा सुरळीत करावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा त्यांनी दिलाय.
आज अ, जे क्षीरसागर आहेत आमचे जे दिव्यांग बंधू, तर गेल्या तीन दिवसापासून ते चकरा मारतात. संबंधित अधिकारी इथं कर्मचारी कोणीही उपलब्ध नाही आहे आणि इथं कसल्या पद पद्धतीचे कसली सोय नसल्यामुळं लोकांची अतिशय हेळसांडणी होती. तर शासनाने आपला दवाखाना म्हणून फक्त बोर्ड लावले, ॲक्च्युली इथं कसलंही काम होत नाही. तर शासनाने दखल घेऊन ताबडतोब हे सुरळीत करावी. प्रहार न अन्यथा आम्ही प्रहार संघटना ह्याच्यावर तीव्र आंदोलन करू, एवढं बोलून संपवतो.
या दवाखान्याची अशी परिस्थिती का झाली याबद्दलची माहिती घेतली तेव्हा असं समजलं की हा आपला दवाखाना या ठिकाणी पहिल्या डॉक्टरांनी राजीनामा दिला आहे. त्यामुळं गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी नवीन डॉक्टर उपलब्ध नाही आहे. त्यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडे डॉक्टर मिळावेत म्हणून प्रस्ताव देखील पाठवण्यात आला आहे. तसंच या दवाखान्याची वेळ दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. त्यामुळं सकाळी येणाऱ्या रुग्णांची गैरसोय होतीये. प्रतिनिधी नसीर पठाणसह पत्रकार Ashok Nimonkar, bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news, Jamkhed.